नमस्कार रसिक प्रेक्षक हो, jay chaudhary creator या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आतापर्यंत तुम्ही आमच्या दोन माहितीपटांना उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक असा विषय जो केवळ राजकारणाशी संबंधित नसून तो आपल्या आयुष्याशी, आपल्या भविष्याशी आणि आपल्या येणाऱ्या पिढीच्या अस्तित्वाशी निगडीत आहे. आजचा आपला विषय आहे, मतदान का करावे, फायदे आणि तोटे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आताच jay chaudhary creator चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या कुटुंबाचे सदस्य व्हा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या विशेष विशेष विषयाला. माहितीपटाचे मुख्य 10 मुद्दे आम्ही आपल्यासमोर सविस्तर मांडत आहोत. मुद्दा क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली मताची ताकद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, तेव्हा त्यांनी केवळ एका कागदावर शिक्का मारण्याचा अधिकार दिला नाही, तर त्यांनी प्रत्येक गरिबाच्या हातात सत्ता परिवर्तनाचे शस्त्र दिले. एक माणूस, एक मूल्य आणि एक मत हे तत्व त्यांनी मांडले. साध्या माणसाला देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्ती इतकाच अधिकार मिळवून दिला. ही लोकशाहीची सर्वात मोठी ताकद आहे. आपण मतदान न करणे म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या त्या महान अधिकाराचा अनादर करण्यासारखे आहे. मुद्दा क्रमांक 2, मतदान म्हणजे केवळ कर्तव्य नव्हे तर गुंतवणूक. लोक सहसा मतदानाला एक सुट्टीचा दिवस किंवा फक्त एक कर्तव्य समजतात, पण खरं तर मतदान ही तुमच्या भविष्यात केलेली गुंतवणूक आहे. तुम्ही दिलेले एक मत ठरवते की पुढच्या 5 वर्षाचे तुमच्या मुलांच्या शाळेची फी किती असेल, तुम्हाला दवाखान्यात उपचार मिळतील का आणि तुमच्या घरापर्यंत पाणी पोहोचेल का. जर तुम्ही योग्य प्रतिनिधी निवडला तर त्याचा परतावा तुम्हाला सुखसुविधाच्या स्वरूपात मिळतो. मुद्दा क्रमांक 3, गावापासून देशापर्यंतचा विकास आपल्या हातात. तुमचे एक मत हे फक्त दिल्ली किंवा मुंबईचे सरकार बदलण्यासाठी नाही, तर तुमच्या गल्लीतील रस्ता सुधारण्यासाठी सुद्धा आहे. ग्रामपंचायत, महानगरपालिका, विधानसभा ते लोकसभा अशा प्रत्येक स्तरावर जेव्हा तुम्ही विचार करून मतदान करता, तेव्हा तुमच्या गावाचा, तालुक्याचा आणि जिल्ह्याचा कायापालट होतो. योग्य प्रतिनिधी निवडला तर सरकारी योजनांचा पैसा शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचतो. मुद्दा क्रमांक 4, पक्के रस्ते, स्वच्छ पाणी आणि मूलभूत गरजा. आपल्या दैनंदिन जीवनातील गरजा जसे की 24 तास पिण्याचे पाणी, खड्डेमुक्त पक्के रस्ते, वीज आणि सांडपाण्याची व्यवस्था हे सर्व निवडून आलेल्या प्रतिनिधीच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असते. जर आपण जात, धर्म किंवा प्रलोभनाला बळी न पडून चुकीचा माणूस जर निवडला, तर पुढची 5 वर्षे आपल्याला नरकयातना भोगाव्या लागतात. स्वच्छ आणि सुसज्ज नगर ही आपली मागणी नसून आपला हक्क आहे, जो मतदानातूनच साध्य होतो. मुद्दा क्रमांक 5, येणाऱ्या पिढीसाठी सुरक्षित भविष्य. हीच भेट आपल्या मुलांना वारसा हक्काने आपण काय देणार आहोत? फक्त संपत्ती देऊन चालणार नाही, तर त्यांना एक सुरक्षित वातावरण, शुद्ध हवा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध असलेले शहर देणे आपली जबाबदारी आहे. आज आपण घेतलेला मतदानाचा एक चुकीचा निर्णय उद्या आपल्या मुलांचे भविष्य अंधारात टाकू शकतो. सुजाण नागरिक म्हणून मतदान करणे ही आपल्या मुलांसाठी केलेली सर्वात मोठी भेट असेल. मुद्दा क्रमांक 6, सुरक्षित आणि चारित्र्यवान प्रतिनिधीची निवड. मतदान करताना उमेदवाराचे शिक्षण, त्याचे चारित्र्य आणि त्याचे काम करण्याची धमक या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. जो प्रतिनिधी तुमच्या प्रश्नावर संसदेत किंवा विधानसभेत आवाज उठवू शकतो, त्यालाच निवडून द्या. तुमचा प्रतिनिधी हा तुमचा आरसा असतो. जर तो कर्तबगार असेल तर तुमच्या भागाचा विकास कोणीही रोखू शकणार नाही. मुद्दा क्रमांक 7, मत न देण्याचे तोटे. चुकीच्या हातात सत्ता. जेव्हा सुरक्षित आणि सुजाण नागरिक मतदान करत नाहीत, तेव्हा त्याचे परिणाम भयानक असतात.
कमी मताने निवडून येणारे अयोग्य लोक सत्तेवर बसतात. यामुळे भ्रष्टाचार वाढतो, गुन्हेगारीला राजश्रेय मिळतो आणि विकासाचा निधी वैयक्तिक स्वार्थासाठी वापरला जातो. मतदान न करणे म्हणजे अप्रत्यक्षपणे चुकीच्या माणसाला पाठिंबा देणे होय. मुद्दा क्रमांक 8, प्रलोभने आणि भ्रष्टाचार याला लगाम. निवडणुकीच्या काळात पैसे, दारू किंवा इतर वस्तू वाटून मते विकत घेण्याचा प्रयत्न केला जातो. लक्षात ठेवा, जो उमेदवार तुमचे मत विकत घेतोय तो निवडून आल्यावर तुमचे प्रश्न कधीच सोडवणार नाही. तो फक्त स्वतःची तिजोरी भरेल. आपल्या मताची किंमत 500 किंवा 1000 रुपये नसून ती 5 वर्षाच्या विकासाची गुरुकिल्ली आहे. मुद्दा क्रमांक 9, लोकशाहीतील आपली भागीदारी. लोकशाही म्हणजे फक्त नेत्यांनी चालवलेले राज्य नव्हे, तर लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य होय. जोपर्यंत आपण सक्रियपणे मतदानात भाग घेत नाही, तोपर्यंत आपण व्यवस्थेला दोष देण्याचा अधिकार गमावतो. व्यवस्थेत बदल हवा असेल तर आधी स्वतःच्या बोटावर शाई लावून घेण्याची तयारी ठेवावी लागेल. मुद्दा क्रमांक 10, उज्ज्वल भारताचे स्वप्न आणि अंमलबजावणी. आज भारत एक जागतिक महासत्ता होण्याच्या किंवा होण्याचे स्वप्न पाहत आहे. हे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तळागाळातील प्रत्येक मतदार जागरूक होईल. वर्तमान काळात आपण जातीपातीच्या राजकारणातून बाहेर पडून फक्त विकास या मुद्द्यावर मतदान केले पाहिजे. हीच खरी राष्ट्रीय भक्ती आहे आणि हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचाराची खरी अंमलबजावणी आहे. आतापर्यंतच्या चर्चेच्या निष्कर्षाकडे पोहोचत असताना मित्रांनो, मतदान ही केवळ बोटावर लावलेली शाई नाही, तर ती एका सामान्य माणसाच्या क्रांतीची स्वाक्षरी आहे. आपली एक चूक 5 वर्ष रडवू शकते, पण आपला एक योग्य निर्णय पुढच्या अनेक पिढ्यांचे आयुष्य सुसह्य किंवा सुखाचे करू शकतो. चला तर मग येणाऱ्या निवडणुकीत जात, धर्म, पैसा आणि भीती बाजूला ठेवून केवळ विकास आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी किंवा भविष्यासाठी मतदान करूया. आपले एक मत बदलू शकते आपले जग. आताच्या आपल्या या माहितीपटाचा शेवट हा माहितीपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक नागरिक जागरूक होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, jay chaudhary creator या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचा पुढचा माहितीपट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. जागरूक रहा, मतदान करा. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्यासाठी मताचा अधिकार दिलेला आहे, तो सर्वांनी बजावला पाहिजे आणि सुसज्ज भारत घडवला पाहिजे.